2024मध्ये लोकसभेच्या निवडणुका आता येत्या 26 एप्रिल रोजी होणार आहे. तर आज आपण आलो आहे अमरावती शहरामध्ये कलेक्टर ऑफिसजवळ. इथे अमरावती शहरातील अनेक नागरिक उपस्थित आहे. आपण आपल्या अमरावतीकरांना विचारून घेऊया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सिटी न्यूज स्वागत करतो की आज 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे लोकसभेसाठी, तर त्याविषयी तुम्ही काय सांगणार किंवा कोणता चेहरा तुम्हाला खासदाराचा तुम्हाला या 24मध्ये पाहायचा आहे?
खासदार असो या आमदार, आम्हाला असा चेहरा पाहायचा किंवा आम्हाला अशी पार्टी पाहिजे जे माणसाला माणसापासून भांडणापासून अडवणार, जाती जातीमध्ये भांडणं करणार थांबवणार, माणसाला माणसापासून वेश करणं थांबवणार. आम्हाला असा एक नेता आमचा पाहिजे. आम्हाला आता जसं आमची अमरावती खासदार आहे माननीय नवनीत राणा मॅडम, त्या म्हणतात की इस देश में रहना है तो जय श्री राम बोलना ही पडेगा.
ये बात.
कंपल्सरी नाही ना सर. वरून जर श्रीराम पाहत असाल तर ते पण म्हणत नसेल ना की एवढी जबरदस्ती मी पण नाही केली.
नाही, मुख्यतः आता ह्या वेळची जे 24ची निवडणूक होणार आहे, तुम्हाला कोणता उमेदवार किंवा कोणता उमेदवार तुम्हाला खासदाराच्या रूपात पाहायचा आहे?
हां हां खासदारकीचं बघा, सध्या तरी बलवंत वानखडे जे आहे ते करणमध्ये आहे, कारण की 3 टाईम आमदार राहिलेले आहेत आणि काँग्रेसवर आहे. तर मला असं वाटतं की SC कॅटेगरीमधून खासदारकी आता समजा नवनीत राणा मॅडम आहे, त्यांचं जे प्रमाणपत्र आहे ते तर अवैध आहे. तर आमचं जे SC category आहे ते बलवंत वानखडे साहेबांनी यायला हवं आणि ते कंटिन्यू 3 वेळा आमदार राहिलेले आहे, तर त्यांचं त्या दर्यापूर मतदारसंघामधून चांगले काम आहे.
हां, अमरावती शहरामध्ये गेल्या 5 वर्षापासून नवनीत राणा ह्या खासदार पदावर आहेत, तर त्यांच्याविषयी त्यांनी जे कामं केले आहेत तर त्याविषयी काय सांगाल?
कामं म्हणजे कामं तर केलेले आहे, पण जे आता जो टर्म आलेला आहे
बरेच कामं केले असं काही जसे मत
हां हां
हिंदू मुस्लिमचा, हे प्राणघातक आहे. कामं म्हणजे ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकरच्या चौकामध्ये तुम्ही नाव लावू राहिले ते ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, पण हे जे हिंदू मुस्लिम सुरू केलेलं आहे यांनी BJP सरकारने, हे प्राणघातक आहे, हे थांबायला पाहिजे. आणि आम्हाला मोदी सरकार नको आहे.
आणि भरतीचं
काका
हा नाही, भरती मारून आला ना तू, भरती मारून आला ना तू.
नाही, भरती म्हणजे आता समजा आम्ही ग्रॅज्युएट आहोत, आम्ही ताक विकत आहोत, हे जे समस्या आलेली आहे हे आमच्यावर म्हणजे का आलेली आहे? नोकऱ्या नाही आहे, नोकऱ्या आहे तर घोटाळे होत आहे, हजार हजार रुपये फी आहे, जिथं 100 रुपये व्हायला पाहिजे 1000 रुपये होत आहे. हे चुकीची बाब आहे. 100 रुपयामध्ये IAS collector बनू शकते, तर तलाठीला 1000 रुपये फी. माननीय गृहमंत्री साहेब म्हणतात की बा 50,000 रुपये क्लासेस तुम्ही लावता, आमच्याकडे कुठं अवकात आहे का आमची 50,000 क्लासेस लावायची?
ताक विकून आलो.
नाही आहे. आम्ही ताक विकणारे विद्यार्थी आहे. तुम्ही मजबूर केलं आहे सरकारने आम्हाला, आम्ही कंटाळलेलो आहे सरकारला, आम्हाला चेंजेस हवे आहे. 650 रुपयाचा 500 रुपयाचा गॅस होता, आज 1100 रुपया 1250 रुपयाला 1200 रुपयाला गॅस मिळते, 20 रुपये सबसिडी मिळते. मग हे आम्हाला
रोजगार.
तुम्ही काय सांगाल, कोणता चेहरा पाहिजे खासदारकीसाठी किंवा?
हा, बोल बोल.
माहीत आहे का, सगळ्याला घेऊन चालला पाहिजे. जसं आपल्या इंडियामध्ये आहे ना, जास्ती करून 90% गंदगी आहे, गंदगीनं बिमारी येते. तर मी म्हणतो गंदगी थोडी खटली पाहिजे. आणि जसं लोकांच्या मनामध्ये अनेक लोकांच्या दिमागामध्ये टाकत आहे, जातीवाद वगैरे होत आहे, त्याच्या बादमध्ये एकता हटत आहे. जास्ती करून मर्डरचे अजून अनेक हे ते गुन्हेगारी होण्यात येत आहे. त्याच्यासाठी मी म्हणतो.
आपण आहेत, आपण त्या काकूंना विचारूया. काकू, आता लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, तर लोकसभेच्या निवडणुका होत असताना तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणता खासदाराचा चेहरा तुम्हाला नव्याने पाहायचा आहे?
आम्हाला काँग्रेस पाहिजे. काँग्रेस पाहिजे.
नाही नाही, म्हणजे कोणता असा कोणता व्यक्ती आहे की तुम्ही तुम्हाला तो खासदाराच्या रूपात पाहायचा आहे?
इथून तर मला माहीत नाही. मी गोंदियाची आहे, मला इथं माहीत नाही, पण आम्हाला आमच्या गोंदियातला आम्हाला अग्रवाल पाहिजे. विनोद अग्रवाल चांगले माणूस.
मागील खासदारांनी काम केले की नाही केले?
बहुत काम केले त्यांनी, कामही केले. चांगला माणूस आहे सगळं.
मग ते का नको आपल्याला?
हां,
मागील खासदार जे होते ते का नको आपल्याला?
ते नको पाहिजे, त्यानं केलंच नाही काम. जे आता आहे त्यांनी ते करून राहिले. जे मागं होते त्यानं काही काम केलंच नाही, सगळं खावाचंच काम केलं त्यांनी.
म्हणजे मागील खासदार तुम्हाला खासदाराच्या रूपात पाहायचं नाही आहे?
नाही.
लोकसभा निवडणुकीचा रणधुमाळा सुरू झालेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून.
जन्म ले लो तो कांग्रेस ने.
काकाजी, काकाजी, सध्याच्या परिस्थितीत
देखो, बीजेपी अगर उसको उम्मीदवारी देती है नवनीत राणा को, तो वो चुन के आती चाहती है. मैं यहाँ नहीं रहता, मैं परतवाड़ा रहता, फिर भी बता रहा हूँ मैं कि वही चुन के आएंगी.
काकाजी, आता येणारा जो उमेदवार आहे हा कसा असावा?
हा स्वच्छ असावा, म्हणजे बिलकुल त्याले काही आता काम करणारा असावा, जनतेचे काम करणारा असावा.
अच्छा, नेमकं आता तुम्हाला काय वाटते की आता जो नवीन उमेदवार येणार आहे आणि कोणते विकास कामं करायचे आहे, काय सांगू?
आता शेतकऱ्यासाठी पाहिजे बा सर्वच काही. शेतकऱ्यासाठी काही हे नाही ना, भाव नाही, शेतमालाला भाव नाही, काही हे नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. हे सरकार शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, शेतकऱ्याचं सरकार आलं पाहिजे ना.
म्हणजे काय नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
शेतीमालाला भाव भेटला पाहिजे.
भाव भेटला पाहिजे.
काकाजी, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकसभेचा रणधुमाळा सुरू झालेला आहे, काय सांगू शकता, आपल्याला येणारा हा उमेदवार कसा असावा?
उमेदवार असा असायला पाहिजे, सर्व लहानापासून मोठ्यापर्यंत, मीडियम वर्गापर्यंत लक्ष देऊन राहायला पाहिजे.
भाऊ, अमरावती लोकसभेचं इलेक्शन जाहीर झालेलं आहे, तुम्हाला येणारा उमेदवार हा कसा असावा?
तर आम्हाला सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आम्हाला असं वाटतं, कारण की आम्ही जे काम करतो ते आहे ते तेच नाही, ते जे काम करतो तेच आम्हाला राजसाहेब असंच तर आम्हाला सर्व गोष्ट
तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्ही विद्यार्थ्याचे नेमके कोणते प्रश्न?
जसं आम्ही आता काम आहे, तर आम्ही काम भरला, तर आम्हाला मेहनत केली, कारण की आम्हाला काहीच भेटत नाही, कारण आम्ही OBCमध्ये म्हणजे हे आहे ना, तर मग आम्ही किती काही मेहनत केली काहीच फळ नाही भेटत नाही आम्हाला. तर राजसाहेब असंच राहतं, आम्हाला सर्व सोडवून
आपण सध्या अमरावती येथील मध्यवर्ती बस स्थानकामध्ये आहे. आता सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणधुमाळ सुरू झालेला आहे. आता जे काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहे, विद्यार्थ्यांना असा हवा आहे की जो उमेदवार राहणार आहे त्या उमेदवारांना विद्यार्थ्याचे प्रश्न शासन दरबारी सोडवण्यात यावे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन गोपे, अमरावती.
20 एप्रिलपासून लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे. या निवडणुकीच्या बरोबर आपण अमरावती शहरामध्ये बसस्टँडमध्ये आलो आहे. अमरावती शहरातील काही उमेदवार आपल्या काही व्यक्ती नागरिक आपल्या समोर आहेत, त्यांना आपण विचारून घेऊया. काका, लोकसभेत निवडणूक होणार आहे, तर निवडणूक होत असताना आपल्याला खासदार कसा हवा किंवा कसा असावा?
ईमानदार होना, अच्छा होना, शहर के लिए, देश के लिए काम करने वाला होना, वो कोई भी रहो,
ईमानदार होना, काम करने वाला, कोई भी पक्ष का रहो,
कोई पक्ष का
मतलब क्या काम करने को होना?
देश के हित में जो काम होता वो करो, देश के फायदे में, लोगों के फायदे में जो काम होता वो करो,
वो करने को होना. काका, आपका
जो काम करने को ना आमदार वही अच्छा है, जो काम करेगा देश के लिए, सबके लिए, सुविधा लोग और जातिवाद नहीं, सब अच्छे से, वो तो खासदार वो ना।
बोला बोला.
मला असं वाटते खासदार नवनीत राणा जे आहे ते असे नवीन खासदार याच्यानुसार चांगले आणखी तेच आले पाहिजे निवडून, मला असं वाटते. आणि जे मुलींना जे स्त्रियांना जे 5 तिकीट यांनी अर्धी केली आहे, तर मला त्यानुसार वाटते की एज्युकेशनवाल्या मुलांनी त्यांनी पास फ्री करावी बसची, एज्युकेशनच्या बाबतीत असं वाटते.
विद्यार्थी म्हणून तुम्हाला खासदार कसा हवा?
विद्यार्थी म्हणून मला खासदार असा हवा की त्यांनी आम्हाला एज्युकेशनमध्ये मदत केली पाहिजे. आता विद्यार्थ्यांना कसं कोणी कोणी पासेसचे पैशामुळे एज्युकेशन नाही करू शकत ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी त्यांनी फ्री पासेस द्यावे, बसची उपलब्धता करून द्यावी.
काही तुमच्या काही समस्या आहेत का? म्हणजे काय समस्या आहे तुमच्या?
आमच्या समस्या हे आहेत का, लोकांना जे जातो ना ते काही भरती करणे नाही, दाखवून देतो फक्त. म्हणून ते आम्ही लय पाहिलं की.
20 तारखेपासून अमरावती जिल्ह्यात, देशभरात सर्व जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. तर आपल्याला अमरावती जिल्ह्याला कसा खासदार हवा आहे?
खासदार असा बाय जो गरीब गोरगरिबाचा समजा मदत कराव, ज्याला समजा घर नाही त्याला घर द्यावा. आता तर असे झाले की त्याला समजा घर नाहीत, मोठे मोठे समजा लोक आहेत तिथे त्याला घर देऊ राहिले, गरीबाला घर नाहीत. स्वतः मी सुद्धा सरपंचाच भाऊ आहे, इटकी अंतर माझं गाव आहे. हे कोणतं दर्यापूर तालुका, इटकी अंतरगाव.
कुठलं गाव आपलं?
हे माझं कार्ड आहे. खुल्या बोललो तुम्ही, जिंदगीत खोटा बोलत नाही अजिबात. ज्याला घर नाहीत त्याला देऊन नाही राहिला अजिबात. ज्याच्या घरी ते चार हे समजा त्याला घर देऊ राहिला. हे कोणती हे मी म्हणतो लोकशाही असो, राज्याचे काही असो, फक्त गरिबाचं काम करा, याच्याबद्दल काही नाही अजिबात. निवडून कोणी येवो.
खासदारांनी
नवरीताना, हा नवरीताना आमच्या इटकीमध्ये आलती. कोणत्या कामाची गोड आहे ते नवरीताना? दर्यापूर पंचायत समिती आलती, अपंगाला काय गेलं काय काय नाही. मेन म्हणजे जे काम करीन समजा माझ्या सख्खे मामा बंत वानखडे आमदार दर्यापूर तालुक्याचे काय केलं ते ना, जे पांडेचं प्रकरण झालं गेले काय तिथं? खोट्या गोष्टी आहेत. जो समजा पक्ष चालते त्यालाच ठीक दिदी, त्यालाच मत द्यावा, मजाक नाही. दिदी मावशी जे आपल्या आवडते ना समजा मतदान हक्क कोण दिला माहिती आहे? बाबासाहेबांनी दिला, महात्मा गांधी दिला नाही अजिबात. त्या हक्काचं मतदानाचं एकच वोटिंग करा.
पर्यंत सारे लोक वंचित आहेत. हा लेकरं आमचे आले, कोणी शहरात आले, गरिबाचे लेकरांना करावं काय? हा? गरिबाचे लेकरं कसे जायचे? ST नाही, काहीच नाही आहे, जायला मार्ग नाही आहे आम्हाला.
कसा खासदार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जो आमच्या गावाची विकास करण तोच आम्हाला खासदार पाहिजे.
की एज्युकेशनच्या बाबतीत सर्व आमदार खासदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे की एवढं मोठे आम्ही डिग्री घेऊन, PG degree करून, पोस्ट ग्रॅज्युएशन करून तरी पण विद्यार्थ्यांना रोजगार भेटत नाही आहे, तर त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे असं मला वाटते. आणि जे नवनीत राणा, रवी राणा आहे त्यांनी पण हा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि माझं जे गाव आहे पिंपळखुटा आरमळ, ह्या गावाच्या स्टॉपवर सुपर बसही थांबत नाही आणि आता विद्यार्थ्यांना सुविधा व्हावी त्यासाठी त्यांनी सुपर बसचा स्टॉप आमच्या गावाला द्यावा ही मी त्यांना विनंती.
सभी अच्छे चुनाव होना है तो फिर अच्छा ही वाला चुनाव होना है ना, सबके लिए फिर अच्छा है ना.
अमरावती जिले में कौन सा मतलब खासदार का कैसा होना चाहिए आपको?
अमरावती जिले में
क्या काम करने को होना खासदार?
सभी काम करना चाहिए, रोजगार वालों को, फिर बीमारी वालों को और जो अपंग है उनके लिए भी करना चाहिए और जो बीमार इंसान है उनके लिए भी करना चाहिए और बस वालों को भी थोड़ा सा ये करना चाहिए, मजदूर वालों को भी.
सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळ सुरू झालेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आता येणारा जो खासदार आहे हा कसा असावा, आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. भाऊ, नेमका आता सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभेचा निवडणुका जाहीर झालेल्या आहे, काय वाटू शकते आपल्याला, कसा उमेदवार असावा?
नवनीत राणासारखा असा उमेदवार मला असं वाटते.
नेमकं विकास कामं कोणते कोणते करायचे हवे?
विकास कामं तर सगळं अर्धेफार झालेले आहे, पण थोडेफार जास्त केले तर फारच छान होईल म्हटलं. नाले नदी आपले नाले थोडेसे व्यवस्थितपणा, स्वच्छतेचे परिणाम हे केले पाहिजे. स्वच्छता अभियान चालवलं पाहिजे, थोडं बरं वाटेल.
नेमकं आता युवकांसाठी रोजगाराचा जो प्रश्न आहे तो नेमका कसा घ्यावा?
रोजगाराचा प्रश्न कसा घ्यावा आता हे वरच्या लेवलला माहीत असेल कसा घ्यावा. आम्ही
नाही, आता नेमकं तुम्हाला काय वाटते की बा जे रोजगाराचं जे सध्या साधन कसं?
हां, साधन कसं आता जे शिकलेलं आहे त्यांना तर द्यायलाच पाहिजे रोजगार काही ना काही. आता काय बोलू.
तर नेमकं आपल्यासोबत हे काका
तरी
समोर समोर हे
हां.
सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहे. आपल्याला येणारा खासदार हा कसा हवा?
आम्हाला आता सध्या सरकार आम्हाला नोकऱ्या प्राप्त करून नाही देत आहे, तरी आम्हाला असा खासदार पाहिजे की बा आता समोर त्यांनी नोकऱ्या प्राप्त करून दिल्या पाहिजे, असं सरकारला प्रस्तावन केलं पाहिजे. असा खासदार हवा आम्हाला आता.
बेरोजगारी दूर करायला पाहिजे.
बेरोजगारी दूर करायला पाहिजे.
नेमकं आता तुम्ही युवक आहे, तुम्हाला काय वाटते की आता सध्या येणाऱ्या खासदारांना कोणते कोणते विद्यार्थी प्रश्न सोडवा?
येणाऱ्या खासदारांनी IT कंपनीसाठी पाहावं अमरावतीत. तसं सध्या नागपूरला दोन आलेले आहे नवीन.
नवीन कंपन्या निर्माण करा, नवीन शिक्षण निर्माण करावं असं.
तर आपल्यासोबत काही पुढे पण आता नागरिक सिटी न्यूजशी बोलणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. हा भाऊ, भाऊ या.
आमचं पक्षवाल्याचं वेगळं पडतं.
सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये 2024च्या लोकसभेच्या इलेक्शन जाहीर झालेलं आहे. आपल्याला कसा खासदार असा?
रवी राणा.
नेमकं आपल्या काही समस्या का
समस्या काहीच नाही आहे.
ठीक आहे, जारी झालेला आहे, काय सांगू शकणार आपल्याला कोणता खासदार हवा?
आपल्याला BJP हवा. BJP चांगलं आहे काम, विकास चांगला वाटला, त्याच्यामुळे व्यवस्थित आहे, बाकीपेक्षा चांगलं आम्हाला रोजगार बी बरा भेटत आहे आणि लोन वगैरे दिलेले आहे 10-10 हजार रुपये धंद्यासाठी. त्याच्यानंतर व्यवस्थित काम आहे, पहिल्यापेक्षा व्यवस्थित आहे आता.
दादा, अमरावती जिल्ह्याचा आता सध्या इलेक्शन जाहीर झालेलं आहे, काय सांगू शकणार आपल्याला येणारा खासदार कसा असावा?
आमचा आता येणारा खासदार नवनीत राणासारखाच असावा, कारण की ते गरिबाकडे खूप लक्ष देतात. गोरगरिबाचं त्यांच्याकडे जास्त लक्ष देतात. ते कसं आहे आणि ते गरिबांना आवडतात ते, त्याच्यामुळे आम्हाला नवनीत राणासारखाच खासदार हवा. बस, आता आम्ही त्याच्यावर तर काहीच बोलू शकत नाही.